राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्यभरातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना दिलासा देणारे देखील काही अपडेट पाहायला मिळत आहेत. राज्य सरकारचे तीन मोठे निर्णय देखील पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन दराबाबत दिलासा देणारी बातमी देखील समोर आलेली आहे. सर्व काही बातम्या तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाई अपडेट पाहायला मिळत नाही. सर्वात महत्त्वाची दिलासा देणारी बातमी, आता लवकरच काही महिन्यातच शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी, कृषी मंत्र्यांकडून मिळाली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची चार ते पाच महिन्यामध्ये कर्जमाफी होणार असल्याची माहिती कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडून मिळालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यातले त्यात आता नुकसान भरपाई वाटपासाठी जिल्हे देखील मंजूर केलेले असून नुकसान भरपाईचे वाटप शेतकऱ्यांच्या खात्यात होणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवा. पहिली मोठी बातमी, आता सध्या स्थितीला छाननीत दोन लाख लाडक्या बहिणींना ठेंगा, शासकीय अंदाज. निवडणुकीमुळे सरसकट लाभ, आता निकषांची अंमलबजावणी होत असल्याची स्थिती. मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचा देखील मिळाला लाभ. रब्बी हंगामात आतापर्यंत फक्त सहा टक्के पीक कर्ज वाटप, बँकांची उदासीनता, शेतकऱ्यांच्या मुळावर अनावश्यक कागदपत्रांची होते मागणी. सध्या स्थितीला सहा टक्केच पीक कर्ज वाटप. शेतकरी मित्रांनो, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणाहून शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये इनोवेज एकशे आठ या सोयाबीन बियाण्यावर विश्वास. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर मोठे चमकदार चमकदार दाणे देखील पाहायला मिळत आहेत व शेंगा देखील चांगल्या प्रकारे लागत असल्याची माहिती रेणापूर तालुका जिल्हा लातूर या ठिकाणाहून शेतकऱ्यांनी कळवलेली आहे व फवारणीचा खर्च एकदम कमी. शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची आतुरता, पिकवलेला माल घरात, शेतीमाल मातीमोल भावात विक्री. त्यातले त्यात आता नुकसान भरपाईचे वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पालमदरातील शेतकऱ्यांचे तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटींचे चुकारे अडले. सध्या स्थितीला धान उत्पादक शेतकरी अडचणीत, व्यवहार झाले प्रभावित, उधारी कोणी देईना अशी स्थिती मोठ्या प्रमाणात. मारेगावात दहा दिवसांमध्ये सत्तावन्न हजार क्विंटल कापसाची झाली आवक, कोट्यवधीची उलाढाल वाढली. सध्या स्थितीला दहा दिवसामध्ये सत्तावन्न हजार क्विंटलची कापसाची आवक झालेली आहे. मात्र कापूस दरामध्ये जास्त वाढ झालेली नाहीये, घटलेले देखील नाहीयेत. सात हजार रुपयांपर्यंत बाजारभाव.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली. सध्या जर पाहायला गेलं तर अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर जून दोन हजार चोवीस त्यातली त्यात जून नंतरचे महिने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवेळी आलेल्या नुकसानकारक पावसामुळे शेतपिकांचे नुकसान झाले. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र कमी दाबाचा प्रभाव राज्यामध्ये पडलेला होता, त्यामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मोठ्या प्रमाणात मदत दिली असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती लातूर जिल्हा असून लातूर जिल्ह्यामध्ये तीनशे एकवीस कोटींहून अधिकची रक्कम ही वाटप केलेली आहे. यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तसेच रेणापूर, अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील लाभ मिळालेला आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाची बातमी काय सांगतात, तब्बल तीन हजार आठशे पन्नास हेक्टरमध्ये मका, जिल्ह्यातील शेतकरी झाला प्रयोगशील. सर्वसाधारण क्षेत्र फक्त तीनशे चाळीस पॉईंट अठ्ठावन्न हेक्टर. सध्या जर विचार केला तर आता तीन हजार आठशे पन्नास हेक्टरपर्यंत मका पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दैनंदिन आहारामध्ये मका हे मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असल्याचे चित्र. सर्वात महत्त्वाची बातमी, बारदाने अभावी जिल्ह्यात हमीभाव केंद्रावरील सोयाबीन खरेदी आठ दिवसांपासून झाली ठप्प. शेतकऱ्यांची गैरसोय, शेतमाल घेऊन आलेल्या वाहनांचे भाडे शेतकऱ्यांना भुर्दंड. सद्यस्थितीला उपलब्ध बारदाण्याचा वापर करा. शेतकऱ्यांना क्विंटल मागे आठशे रुपयांचा तोटा देखील होत चाललेला आहे. सोयाबीनच्या दरामध्ये अपेक्षित अशी वाढ झालेली नाही. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, परभणीमधील मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवलेली आहे. स्वतः पाहू शकता, शेतकऱ्यांनी कमेंट देखील केलेली आहे. तुम्ही देखील कमेंट करून तुमचा जिल्हा कळवू शकता व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असल्याची माहिती आपल्याला कमेंटद्वारे पाहायला मिळत आहे. परभणी येथून शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे. म्हणजे मानवत या ठिकाणी अखेर मदत वाटप झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. तुमच्या तालुक्याची अपडेट आपण तर पाहणारच आहोत. सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यामध्ये वाटप. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, राहता बाजार समितीमध्ये मिरची सहा हजार रुपये, गवार व भेंडी पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत. मात्र शेवग्याच्या शेंगांचा दर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला शेवग्याच्या शेंगाला चांगला दर मिळत आहे. सर्वात जास्त दर शेवग्याच्या शेंगाला पाहायला मिळत असल्याची स्थिती आहे राहता बाजार समितीमध्ये.
मोठी बातमी, सव्वा तीन लाख मेट्रिक टन ऊसाचे दीड महिन्यात झाले गाळप. परजिल्ह्यातील कारखानेही ऊसासाठी सक्रिय, गूळ कारखानेही गाळपात पुढे. सध्या जर पाहायला गेलं तर कारखाना क्षेत्रात अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल ऊस शिल्लक. सध्या जर पाहायला गेलं तर सव्वा तीन लाख मेट्रिक टन ऊसाचे दीड महिन्यामध्ये गाळप झालेले आहे. तुमच्याकडे ऊस हे पीक आहे का नाही ते देखील तुम्ही कळवू शकता. राज्यात एक लाख ऐंशी हजार सौर कृषी पंप, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विहिरी मिळालेल्या आहेत. विहिरीला अनुदान चार लाखापर्यंत पाहायला मिळत आहे. सौर कृषी पंप देखील मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेले आहेत. यामुळे महायुती सरकारवर शेतकऱ्यांनी विश्वास देखील ठेवलेला होता. सध्या स्थितीला राज्यात एक लाख ऐंशी हजार सौर कृषी पंप. सर्वात महत्त्वाची बातमी, नऊ वर्षात तुम्हाला रेशन हवे की नको? गैरसोय टाळण्यासाठी मुदतीत रेशन कार्ड धारकांचे आधार लिंक असावे. सध्या जर पाहायला गेलं तर नवीन वर्षामध्ये रेशन बंद होणार आहे. तुम्हाला जर रेशन पाहिजे असेल तर आता आधार लिंक करून घेणे हे गरजे गरजेचेच राहील. अठ्ठ्याण्णव टक्के कार्ड लिंक झाले. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी केवायसी तात्काळ करून घ्यावी. लवकरच होणार आहे शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये वाटप. तर आता जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यातील सात हजार चाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे ती जमा होणार असल्याची माहिती मिळणार आहे. त्यातली त्यात आता केवायसी करून घ्यावे, जेणेकरून अनुदान आता खात्यात जमा होईल. यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असे आवाहन अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी केलेले आहे. अंबड तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसान भरपाई पोटी हे शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे. अजून बऱ्याच तालुक्याचे अपडेट पाहणार आहोत. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवू शकता व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अंबड या ठिकाणी दिलासा. सर्वात महत्त्वाची बातमी, खानदेशात केळी दरामध्ये घसरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये केळी दरामध्ये घसरण सुरू झालेली आहे. दर हे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले होते. सध्या स्थितीला कमाल दर हे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. असे निर्यातक्षम किंवा गुणवत्तापूर्ण केळीस मिळत आहेत. सध्या स्थितीला केळीच्या दरामध्ये काही प्रमाणात घसरण झाली. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो आता लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पीएम किसान योजनेचा हप्ता. आता जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, तारीख जवळच आलेली आहे. तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे पैसे देखील आता जमा करण्यात येऊ शकतात. सध्या जर विचार केला तर आता ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंतची स्थिती पाहता फेब्रुवारीमध्ये लवकरच हप्त्याचे वितरण केले जाईल. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय हा पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचा लाभ तुम्हाला मिळत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला आता तेरा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असून सध्या स्थितीला त्याची अधिकृत घोषणा सरकारने अद्याप केलेली नाहीये. मात्र हा हप्ता चार महिन्याच्या अंतराने दिला जातो, म्हणजेच की आता हा हप्ता चार महिन्याच्या अंतराने जर दिला तर फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये येऊ शकतात. त्यातली त्यात आता यामध्ये रकमेत वाढ देखील होण्याची शक्यता आहे, कारण की दहा हजाराऐवजी पंधरा हजार. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई सर्वात महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. अभिषेक लोटे यांची मदत व पुनर्वसन मंत्र्यांकडे मागणी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे अनुदान तात्काळ जमा करण्यात यावे अशी मागणी आता होत चाललेली आहे. अभिषेक लोटे यांची मदत व पुनर्वसन मंत्र्यांकडे आता ही मागणी आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिमायतनगर या तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट डीबीटीद्वारे वितरित करण्यात यावे अशी मागणी त्यांनी जी आहे ते केलेली आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. सर्वात महत्त्वाची बातमी, अपात्र लाडक्या बहिणीची रक्कम पुन्हा सरकार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर अपात्र लाडक्या बहिणीची रक्कम पुन्हा सरकार जमा पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय असून एक हजार पाचशे रुपयांचे वाटप जे आहे ते सरकारने केलेले आहे. सहावा हप्ता महिलांच्या थेट बँक खात्यावरती जमा झालेला आहे. आता सातवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष. सर्वात महत्त्वाची बातमी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांकडून माहिती आलेली आहे. आर्थिक स्थिती बरी झाल्यानंतर होणार निर्णय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती आलेली असून आता ते म्हटलेले आहेत की आर्थिक स्थिती बरी झाल्यानंतर शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, म्हणजे कर्जमाफीचा निर्णय होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सर्वात महत्त्वाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. आता ही बातमी लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये थंडीची चाहूल आता वाढू लागलेली आहे, मात्र पावसाचा अंदाज सध्या तरी जास्त प्रमाणामध्ये नाहीये. पुढील दहा दिवसाचा विचार केला तर राज्यामध्ये पाऊस कसल्याही स्वरूपाचा पडणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. मात्र पुढे चालून वातावरणात बदल होणार आहे. जानेवारीमध्ये देखील काही भागात पाऊस पडणार आहे, त्याबाबतची अपडेट देखील या चॅनलवरती देऊ. पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना तसेच इतर महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब.